ए सोन्या, आणि पूजा करून त्यामुळे म्हणतो माझं पहिलं ते मला उखाण्यात याय नाही.
हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर चला, तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल आम्ही गावी आलेलो आहोत आणि भावाच्या लग्नासाठी. तर इथे भावाच्या लग्नाची तयारी जोरदार चालू आहे आणि आता घरातून निघण्याचा प्रोग्राम चाललेला आहे. तर आता आम्ही जाणार आहोत थोडेसे फोटोज वगैरे करून भावाला ओवाळलं वगैरे आणि मग आता आम्ही जाणार आहोत ते गावातल्या देवाच्या दर्शनासाठी. आणि मग गावातल्या देवाचं दर्शन घेऊन तसंच जाणार आहोत लग्नाच्या ठिकाणी मंडपामध्ये. तर मग ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणारच आहे मी. जेवढं मला शक्य होईल सू शूट करायचं तर तेवढं केलेलं आहे, कारण की लग्नाची गडबड वगैरे असती, मग काय होतं शूट वगैरे करणं एवढं पॉसिबल होत नाही. आणि गावी लग्न असल्यामुळे कसं होतं, गडबड गोंधळ तर हे सगळं होतच असतं. लग्न कुठे जरी असलं तरी गडबड गोंधळ असतोच, काही ना काही राहतच असतं. तर मग चला, जेवढं मला शक्य झालं आहे शूट करायचं तर तेवढं केलेलं आहे. मी नाही केलं, करायला सांगितलेलं आहे.
मग भावाला काय आहे का नाही मग? आले का बघू.
आधी दोघीची काढू दे, मग तिघांचा काढू.
भावाचं फॉर्म नाही सुटले अजून. एक मिनिट.
चला बाळा.
हो, गो, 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 गो.
ये.
हा, इकडे बघा.
आज मी पण मामा आहे तुमचा.
आमचा आमचा डब्या कुठे आहे आमचा?
ए गो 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 इकडे.
वीरू कुठे बघा स्वरूप.
थांबा, इकडे बघूया.
वीरू डिंग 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 डिंग.
एक मिनिट.
गुडतो काय मधीच.
गाडीच्या पाठीमागे जा आणि तिकडून येऊन दरवाजा उघडा.
हो दिसायचा.
चला तर मग सगळ्या गावदेवांचं दर्शन घेऊन आम्ही इथे आलेलो आहोत ते मंडपाच्या दारामध्ये. तर मंडपाच्या दारामध्ये आल्यावर नवरदेवाला ओवाळायचं वगैरे असतं, तर मग ते चालू आहे. आणि त्याच्यानंतर असणार आहे साखरपुड्याचा प्रोग्राम आणि त्याच्यानंतर हळदी आणि मग लग्न, असे तीन प्रोग्राम आहेत. तर मग चला पाहूयात पुढे काय काय होते.
तर अशा प्रकारे मंडपामध्ये नवरदेवाचं स्वागत वगैरे झालं आणि त्यानंतर साखरपुड्याचा प्रोग्राम वगैरे होता, परंतु ते प्रोग्राम वगैरे झाला, लग्न वगैरे पण झालं, परंतु ते ब्लॉग शूट करायचं माझ्या लक्षातच नाही राहिलं लग्नाच्या गडबडीमध्ये, तर त्यामुळे काही फोटोज टाकते, तर ते तुम्ही पाहू शकता. तर सुंदर असे फोटोज शूट वगैरे केला आम्ही आणि हळदीचे फोटो काढले. त्याच्यानंतर साखरपुड्यात वगैरे नाही काढले, मग तेच गडबड वगैरे चाललेली, मग पटकन हळदीचे वगैरे फोटोज वगैरे काढून घेतले. हळद वगैरे पण खेळलो मस्त आणि त्यानंतर लागलं म्हणजे लग्न. तर तुम्ही पाहू शकता तिथे सोबतच थांबायला लागायचं, मग त्यामुळे व्हिडिओ वगैरे व्यवस्थित असं शूट करायला नाही पाहिलं.
ए सोन्या, आता पूजा करून घ्या की हो म्हणते. हा? नाही नाही,
ठीक आहे, चला.
Two hours later.
आणि तुम्ही पाहू शकता इथे नवरी नवरदेव आलेले आहेत.
हा, welcome. काय फुलं लय भरपूर आली.
हा तुकडा टाका. धंदे वाजवा.
ए बाई, उभी थांबा इथं परत.
गुडे गुडे बटन टाक पाठीमागं.
बाहेरचे बाहेरचे बटन.
नाही नाही, वर लागली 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 ओके.
तिला नाव सांगा.
आधी सांगा का वहिनी आपण दारात आलो ना मी आधी.
तू हो ना तिकडल्या हाताने.
सांगा, काय नसतं, जाऊ सांगा.
अरे तुम्हाला नाव घ्यायच्यात काय? लांब होती जरा. भैया नाव घ्या, नाव घ्या पटापटा.
आ
हा ती बाहेर ये म्हणा तू.
नाव सांगितलं.
ए उरका.
एका कॅसेट मध्ये बसायची का?
ते निघाली होती बाय माग मग.
अहो इथं यायचंय अजून. अहो पण नाव घ्यायचंय. अरे नाव घे. ए म्हणा कसं?
जाते कोण?
बाई आपली लेक मागते.
बाय आपली लेक
नाव घ्या आधी. चालतंय चालतंय.
पाचशे जायचं होय. आहे का?
ए, ह्यांनी म्हणा चालतंय चालतंय.
पाच बाऱ्या म्हणा, पाच बाऱ्या.
द्या हुंडा. होय माझा हुंड्याचा थोडं थोडं पैसे जमा करा ना.
आम्ही आडाला कधी पैसे द्यायला
द्या हुंडा. तसं नाही, मुलगी द्यायची, तुम्ही हुंडा द्या आता.
अ, आजी तसंच असतं, पैसे द्यावे लागतात.
ऍडव्हान्स मध्ये काहीतरी बुकिंग करा ना.
हा माहिती.
तुझ्या पोराला नाही काय पाहिजे?
उत्कर्ष मागाशी मध्ये पोरा सगळं त्यांच्याकडेच राहू दे, भाकरी घालते.
भरलंय भरलंय.
तेव्हा देईन तुम्हाला.
झालं बदल दहा दहा बारा
अरे तसं नसतंय, एकच असतंय.
ए,
नाव घ्या, नाव घ्या, नाव जाऊ द्या, नाव घ्या.
पाच पाच वेळा काय पोरं.
त्याला आठवत नाही आता.
ए, शांत बसा. हा, नाव घे मोठ्याने. तू घे बाई आधी. तू घे की आधी.
ए,
भया, पहिला मान तिला देऊ नको भया.
नाही.
ती उखाण्यात उखाण्यात
आंब्यात आंबा, हापूस आंबा, भया आंब्यात.
नाही तो तू सांगू नको, तेवढं हुशार आहे, सगळ्यांना येड्यात काढतो तू.
त्याला घेऊ जरा.
लय भाऊ खाल्ला घे आता.
उखाण्यात घे, उखाण्यात नाही येत मला.
ए तसं नसतं.
पहिलंच लग्न आहे माझं, त्यामुळे म्हणतोय माझं पहिलंच आहे, मला उखाण्यात याय नाही. दुसरं लग्न मी पाठ करेन.
म्हण लवकर, माणसं आवाज म्हणा.
मग माय उखाण्यात नाही येत.
बरं घे तसंच. म्हणलं की पिऊ. बरं भाजी भाजी पण
ए थांब
ए थांबाय.
ए ए रुपाली, नाव नसेल पूर्ण येत तर पाचशे पाचशे अजून लावून घे.
सॉरी. हा आता पाचशे नाही आलोय लावून द्यायला.
तसं आज सोड नको, पहिलं पाचशे घे आधी.
तू दे, तू दे पहिलं पाचशे म्हणतोय, थांब जरा. हा, आणू आणू. घे बाय माणूस. ए, नाव घे पटकन, चला रा.
घेतलं की.
नाही बाय, मारतो का मस्का मारतो.
सॉरी. तू
वाजव तू वाजव,
आता घेतलं ह्यांनी ऐकलंच नाही. आता उखाण्यात घेतलं होतं का नाही? तो ह्यांनी ऐकलं. आता झालं, मी घेतलं होतं.
ए भैया, ए हे जाऊ द्या, जाऊ द्या. हा भैया.
न्यावं लागेल त्याला आपल्याला, त्याचं बुकिंग करून टाकू.
भाजी भाजी पिऊ माझी, पिऊ माझ्या प्रीतीची. चला.
सूर म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वाद दे. होलमच्या सॉरी योगीरावांचं नाव घेते, होलमच्या कुटुंबात टाकते पहिलं
एक वेळ राहिली
काहीतरी पण घ्या ऍडजस्ट करून, तेवढा फायदा प्रयत्न केला. ठीक आहे.
नाही, थांबा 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 थांबा. काढते.
तिकडे बघा समोर. हात लावा ते नाही ताटाला. लावा तिकडे बघा. चला हा, इकडे समोर. बरं, चारा चारा खाऊन घ्या त्या. इकडे बघा समोर.
ए, या की लवकर आत.
एक जण या.
चला, चला लवकर.
सोनाली वहिनी.
ए, रुपा- रुपाला आवाज दे, रुपाला.
या साईडला सगळे. या.
आणली का?
साईडला आता. शूटिंग घेतो.
ए वीरू कुठं आहे ग? आहे ना बाहेर?
साईडला सरक ना.
या पुढे चला दोघं बी. हा मावशी थांबा. देवा दिवाचं काय ना हळदी कुंकू फक्त.
हा बरोबर.
तिकडून आणा. दोघांनी हळदी कुंकू.
माझ्या.
बर.
चला तर मग अशा प्रकारे आमच्या लाडक्या बहिणीचा गृहप्रवेश झालेला आहे आणि अशा प्रकारे आम्ही सुंदर प्रकारे गृहप्रवेश केला. तयारी वगैरे थोडीशी पुढे येऊन ऑलरेडी केली होती. तर मग चला, तुम्हाला कसं वाटलं गृहप्रवेश? तुमच्याकडे पण असंच असतो का ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.